आपल्या मराठीमध्ये एक म्हण प्रचलित आहे, ती म्हणजे जो न खाए भोगी वो रहेगा सदा रोगी. या म्हणीद्वारे भोगीच्या भाजीचे आरोग्यवर्धक महत्त्व या ठिकाणी सांगितले गेलेले आहे. कारण ही जी भाजी आहे ना ही शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. आता ही जी भोगीची भाजी आहे ना ही मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी प्रत्येकाच्या घरोघरी आवर्जून बनवली जाते आणि त्यासोबत मस्त अशी गरमागरम तीळ लावलेली बाजरीची भाकर. तर चला मग आज आपण भोगी विशेष मस्त अशी भोगीची भाजी बनवणार आहोत आणि त्यासोबत गरमागरम तीळ लावलेली बाजरीची भाकर. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर भोगीची भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी काय काय साहित्य घेतलेले आहे ते एकदा पाहून घेऊया. तर वालाचे दाणे घेतलेले आहे, त्यासोबतच बोरं घेतलेले आहे, पांढरे तीळ आपल्याला लागणार आहे, वाटाणे घेतलेले आहे, त्यानंतर तुरीचे दाणे घेतलेले आहे, सोबतच हरभऱ्याचे सुद्धा इथे मी हरभरे सोलून घेतलेले आहे, ओला हरभऱ्याचे दाणे घेतलेले आहे, चपटा जो वाल असतो ना त्याचे इथे मी घेतलेले आहे. सोबतच असे 2 ते 3 प्रकारचे वाल असतात, दुसरासुद्धा वालच आहे, तोही इथे मी वाल पापडी घेतलेली आहे. तर इथे एक बटाटा आणि एक वांग सोबतच काही गाजराचे कापसुद्धा करून घेतलेले आहे. वांगी आणि बटाटा मी आणि गाजराचे काप हे पाण्यामध्ये ठेवले होते, कारण वांग पाण्यामध्ये टाकलं नाही तर काळं पडतं आणि बटाटासुद्धा काळा पडतो, त्यासाठी आपल्याला कापून अशा पद्धतीने पाण्यामध्ये मी ठेवले होते. आता ह्या ज्या भाज्या आहे ना अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये घ्यायच्या आहे, कारण ह्या भाज्या खूप साऱ्या असल्यामुळे ही भाजीसुद्धा जास्त होते. साधारणतः 4 ते 5 जणांची भाजी एवढ्या क्वांटिटीमध्ये आपली तयार होणार आहे. आता ह्या भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा छान असा भाजून घेतलेला आहे, खोबरंही भाजून घेतलेलं आहे, अद्रक घेतलेलं आहे, 5 ते 6 लसणाच्या कळ्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचाभर आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहे, 1 चमचाभर आपल्याला अख्खे धने घालायचे आहे, त्यानंतर पाव चमचाभर आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरे थोडे कमीच घालायचे कारण जिऱ्याचा फ्लेवर थोडासा स्ट्रॉंग येतो. त्यानंतर आपलं जे वाटण आहे, जे भाजून घेतलेले जिन्नस आहे ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि लगेचच सुके मसालेसुद्धा टाकून घेऊया. त्यात मी पाव चमचाभर हिंग, अर्धा चमचा लाल मिरची पावडर म्हणजे ही बॅडगी मिरची पावडर घेतलेली आहे इथे मी, किंवा काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा घेऊ शकता. सोबतच 1 चमचाभर कांदा लसूण मसाला टाकला, पाव चमचाभर हळद टाकली आणि 1 चमचाभर आपल्याला धने पावडर टाकायची आहे किंवा कुठलाही गरम मसाला तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. जे मसाले असेल ते तुम्ही यामध्ये टाकू शकता किंवा तुम्हाला स्किप करायचे असेल तर ते स्किप करू शकता. थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त असं आपल्याला वाटण हे तयार करून घ्यायचं आहे. अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला हे वाटण तयार करायचं आहे. आता सर्व जे मसाले आहे ना ते मी एकदाच टाकलेले आहे, कारण जेव्हा आपण याला फोडणी घालतो ना तेव्हा जास्त घाई होत नाही, त्यामुळे मी अशा पद्धतीने वाटणामध्ये सर्व सुके मसाले अगोदरच टाकून घेतलेले आहे. लगेचच फोडणी करून घेऊया. तर कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, एक पळीभर मी यामध्ये तेल टाकलेलं आहे. मस्त अशी आपल्याला झणझणीत आणि चमचमीत करायची असेल तर थोडंसं तेल या ठिकाणी आपल्याला जास्त वापरावं लागणार आहे.
तर तेल गरम झालं की लगेच यात आपल्याला जिरे, मोहरी आणि चमचाभर पांढरे तीळ घालायचे आहे. आता तयार केलेलं जे वाटण आहे ते सुद्धा आपल्याला ह्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि काही मिनिटांसाठी आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत याला छान असं तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे वाटण छान असं या तेलावरती परतवून घ्यायचं आहे. तर हे जे वाटण आहे ना ते आपण तयार करून 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकतो आणि कुठल्याही रस्सा भाजीसाठी तुम्ही हे वापरू शकता. आता हे जे वाटण आहे ना हे तुम्ही वांग्या बटाट्याची जी भाजी असते ना लग्न समारंभात वगैरे ती मिळते, अगदी तशीच भाजीसुद्धा आपली ह्या वाटणामध्ये तयार होणार आहे वांग्या बटाट्याची. आता तेलसुद्धा छान असं सुटलेलं आहे, म्हणजे आपला जो मसाला आहे तो छान असा परतला गेलेला आहे. लगेचच आता या सर्व भाज्या आपल्याला यामध्ये मिक्स करायच्या आहे आणि 1 ते 1.5 मिनिटासाठी आपल्याला ह्या मसाल्यामध्ये ह्या सर्व ज्या भाज्या आहे ना त्या परतवायच्या आहे, जेणेकरून जो मसाला आहे ना ह्या सर्व भाज्यांना छान व्यवस्थित लागला जाईल आणि छान असा फ्लेवरसुद्धा ह्या मसाल्याचा ह्या भाज्यांना लागेल. 1 ते 1.5 मिनिटासाठी परतवल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर पाणी आपल्याला साधं नाही वापरायचं, तर पाणी थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि गरम पाणीच यामध्ये वापरायचं आहे. त्यामुळे आपल्या भाजीला तर्रीसुद्धा खूप छान येणार आहे. त्यामुळे यामध्ये साधं पाणी न वापरता गरम पाणी वापरा. तर 1 ते 1.5 मिनिटाच्या नंतर ही भाजी आपली छान परतली गेली आहे. लगेचच यामध्ये मी साईडला पाणी गरम ठेवलेलंच होतं, त्यापूर्वी चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि वरतून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊया. तर ह्या भाजीला वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. काही भागांमध्ये लेकुरवाळी भाजी, काही भागांमध्ये भोगीची भाजी, काही भागांमध्ये मिक्स भाजी किंवा काही भागांमध्ये खेंगटा असे म्हणतात. तर आता गरम पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता तुम्हाला ही भाजी किती पातळ किंवा घट्ट ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. झाकण ठेवून आपण हे आता शिजू देऊया आणि तोपर्यंत मस्त अशी गरमागरम बाजरीची भाकरीसुद्धा थापून घेऊया. तर आता जी भाजी आपण ठेवलेली आहे ती मधूनमधून आपल्याला चेक करायची आहे आणि मिक्स करायची आहे. तर आता मस्त असं बाजरीच्या भाकरीचं पीठ मळून घेऊया आणि मस्त अशी आपली बाजरीची भाकरीसुद्धा आपण थापून घेणार आहोत.
या भोगीच्या भाज्यांमध्ये आपण ज्या ज्या भाज्या वापरलेल्या आहेत त्या फक्त हंगामी आहे आणि ह्याच सीझनला ह्या भाज्या सगळ्या अवेलेबल होतात आणि ह्या भाज्या खाणे शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे आणि शरीराला उष्णता देण्याचं कामसुद्धा करतात. सोबतच बाजरीची भाकरी खाणेसुद्धा शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. बाजरी ही गरम असल्यामुळे थंडीमध्ये बाजरीची भाकर प्रत्येकाने आवर्जून खाल्ली पाहिजे. तर आता यातली मस्त अशी ही पातळ भाकर आपल्याला थापून घ्यायची आहे. खाली थोडंसं पीठ टाकून घेऊया आणि थोडेसे पांढरे तीळसुद्धा टाकून घेऊया आणि मस्त अशी होता होईल तितकी पातळ बाजरीची भाकर आपण थापून घेणार आहोत.
वरची बाजू थोडीशी आपण थापून घेऊया आणि त्यावरतून सुद्धा थोडीशी आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहे. वरतून अशा पद्धतीने घातल्यामुळे थापत असताना हे जे तीळ आहे ना हे भाकरीवरती व्यवस्थित बसले जातात.
तर पटापट ही भाकर आपल्याला छान अशी थापून घ्यायची आहे. बऱ्याचदा बाजरीचं पीठ जे आहे ना हे जुनं झालं ना तर त्याची भाकर व्यवस्थित वळली जात नाही. तर त्यावेळेला काय करायचं, पाणी थोडंसं कोमट करायचं आणि पीठ भिजवायचं, तर मस्त अशी आपली बाजरीची भाकरी ही वळते. तर आता बोलता बोलता आपली मस्त अशी पातळ बाजरीची भाकर या ठिकाणी थापून झालेली आहे. भाजून घेऊया. तवा छान मस्त गरम करून घेतलेला आहे. वरची बाजू थोडीशी काही मिनिटांसाठी सुकू द्यायची आणि सुकल्यानंतर थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे. पाणी अगदी बेताचंच घ्यायचं आहे, कारण जास्त झालं तर सर्व जे पीठ आहे ना आजूबाजूला पसरते. तर आता मी छान असं पाणी लावून घेतलेलं आहे. वरची बाजू आपल्याला पाण्याची जी बाजू आहे ती पूर्णपणे सुकू द्यायची आणि पलटवायची आहे. खालची बाजू अगदी खमंग खरपूस भाजून घ्यायची, त्यामुळे आपली भाकरी जी आहे ना मस्त अशी फुगते. तर खालची बाजू मी छान भाजून घेतलेली आहे आणि मस्त अशी आपली या ठिकाणी बाजरीची भाकरसुद्धा तयार झालेली आहे. मस्त अशी दोन्हीही बाजूंनी आपण ही भाकर खरपूस भाजून घेतलेली आहे किंवा तुम्ही डायरेक्टच तव्यावर न भाजता गॅसवर सुद्धा ही भाजू शकता, त्यामुळे सुद्धा आपली भाकरी मस्त अशी फुगते. तर आता मी तव्यावरच ही भाकरी जी आहे ती भाजून घेणार आहे. तर भाकरीसुद्धा छान खरपूस अशी दोन्हीही बाजूंनी भाजली गेलेली आहे. लगेचच काढून घेऊया. बाजरीची भाकर आपली तयार झालेली आहे. आता आपली जी भाजी आहे ना ती शिजली गेलेली आहे की नाही ती पाहूया. तर आपली जी भाजी आहे ना ती सुद्धा छान अशी शिजलेली आहे, छान अशी तर्रीसुद्धा आलेली आहे. थोडासा मी अंगापुरताच रस्सा यामध्ये धरलेला आहे. आता ही जर भाजी तुम्हाला पातळ ठेवायची असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. तर आता यातल्या ज्या भाज्या आहे ना त्या शिजल्या आहे की नाही एकदा चेक करायच्या. एकदम कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला ही जी भाजी आहे ना शिजवायची आहे, त्यामुळे भाजीला टेस्ट एकदम भारी येते. तर या ठिकाणी आपल्या भाज्यासुद्धा छान व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहे आणि मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत भाजी दिसत आहे. तर या ठिकाणी आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. तर आता ही जी भाजी आहे ना साधारणतः 4 ते 5 जणांसाठी पुरते, कारण ज्या भाज्या आपण घेतलेल्या होत्या ना त्या थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये घेतल्या ना तरीही भाजी भरपूर होते. अगदी पाव पाव वाटीच या ठिकाणी भाज्या मी घेतलेल्या होत्या, तरीही 4 ते 5 जणांची भाजी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. आता वरतून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊया आणि लगेचच ही भाजी सर्व करायला घेऊया. अतिशय साधी सिंपल पद्धतीने आपण हे वाटण बनवून ही भोगीची भाजी बनवलेली आहे आणि सोबतच मस्त अशी गरमागरम बाजरीची भाकरीसुद्धा बनवलेली आहे. तर आता ही भोगीची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला जराही कुठे रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर मस्त अशी आपली या ठिकाणी भोगीची भाजी आणि गरमागरम तेल लावून बाजरीची भाकर केलेली भोगीच्या भाजीची थाळी या ठिकाणी तयार झालेली आहे. वरतूनसुद्धा थोडीशी मी तीळ टाकलेली आहे आणि बारीक कापलेली कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. तर ह्या मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी ह्या पद्धतीने वाटण बनवून ही भोगीची भाजी नक्की ट्राय करा. घरच्यांनासुद्धा नक्कीच आवडेल. एवढी चमचमीत आणि झणझणीत ही भाजी आपली तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.